जय महाराष्ट्र. नुकतेच सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनल संघर्षयोद्धा मनोजदादा यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला. खरं तर ह्या नावातच सत्य आहे, त्याच्यामुळं आपण सगळे सत्य काम करू. निर्भय, निर्भळ आणि निष्पक्षीय आपल्याकडून काम व्हावं हीच आमची शुभेच्छा आहे. तसेच शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष म्हणून जे शेतकऱ्याचे प्रश्न असतील ते प्रश्न आपण निर्भयपणे लावावे एवढीच विनंती करतो. आणि माझ्याकडून, माझ्या शेतकरी बांधवाकडून किंवा इतर समाजाच्या वतीनं, माझ्या समाजाच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय आणि हे चॅनल भरभराटीत जावं एवढीच विनंती करतोय.